वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि त्याच्या आदल्या दिवशी येते ती भोगी. या दिवशी घराघरामध्ये बाजरीची तीळ लावून भाकरी आणि वेगवेगळ्या मोसमी भाज्या घालून जी भाजी केली जाते त्याला भोगीची भाजी म्हणतात. तीच भाजी आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर चला आता आपण भोगीची भाजी करायला सुरुवात करूया. आता आपल्याला भोगीची भाजी करायची आहे ना, त्याच्यासाठी काय काय लागतंय ते मी तुम्हाला दाखवते. आता ही वांगी येत आहे, दोन वांगी घेतलेली आहेत कापून. ह्या शेंग्या आहे, शेवग्याच्या शेंगा आहेत, हे मटरचे दाणे आहेत, ही बोरं मिळाली थोडी, ह्या पावट्याच्या शेंगा आहेत, हे आपल्या तूरडाळीच्या शेंगांचे दाणे, हा घेवडा आहे, हे गाजर आहे, हे बटाटे आहेत आणि हे शेंगदाणे आहेत भिजवलेले. तर चला आता आपण वाटणाचं बघूया. आता आपल्याला वाटण जे करायचं आहे ना, त्याच्यासाठी हे मी दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, हे सुकं खोबरं घेतलेलं आहे, हे तीळ घेतलेले आहे, या भाजीमध्ये तीळ आवश्यक असतात. हे चार काजू घेतलेले आहेत, हे शेंगदाणे घेतलेले आहेत थोडेसे, हा आल्याचा तुकडा आहे एक इंच आणि चार लसणीच्या पाकळ्या आहेत. तर चला आता आपण कांदा भाजायला सुरुवात करूया. आता आपण प्रथम शेंगदाणे भाजून घेऊया. सगळ्यातलं थोडं थोडं घ्यायचं आपण. आता शेंगदाणे भाजलेत, मी काढून घेते आता. आता तीळ, आता तीळ भाजून घ्यायचे आपण आणि ह्याच्यामध्ये काजूसा टाकून घेते. तीळ माझे भाजलेत, आता काढून घेते मी. आता तीळ काढलेले आहेत. आता याच्यामध्ये कांदा आपण भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकले आणि त्याच्यामध्ये हा कांदा टाकून घेते मी आणि चांगला गुलाबी होईपर्यंत चांगला भाजून घेऊया आपण. हा बघा कांदा चांगला भाजलेला आहे आता आपला. आता याच्यातच खोबरं टाकून घेते मी सुकं आणि ते ह्याच्यात भाजून घेऊया. आणि हे आलं लसूणही टाकून घेते याच्यात, तेवढं भाजलं जातं त्याच्यात. झालं माझं हे आता वाटणाचं झालेलं आहे. आता मी हे उतरून घेते आणि थंड करून घेते. आता हे थंड झालेलं आहे. आता हे मिक्सरवर आपण गरगरं करून घ्यायचं. आता पाणी थोडंसंच घालायचं पाणी आणि चांगलं वाटून घ्यायचं गरगरं, एकदम बारीक नाही, एकदम जाडं नाही. आता हे मी करून घेते. आता मी कढई ठेवलेली आहे आणि थोडंसं तेल टाकूया आपण. आणि ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या आधी पहिल्या दोन ते तीन मिनटं चांगले आपण शिजवून घेऊया थोडा थोडेसा.
आता मी मगाशी तुम्हाला हरभऱ्याच्या शेंगा दाखवल्या नव्हत्या, हे हरभऱ्याचे दाणे मी घातलेत. आता हे सगळं आता टाकून घेऊ. म्हणजे या भाज्या जर आपण तीस चाळीस टक्के चांगल्या असं शिजवल्या ना तर भाज्यांना चांगली टे म्हणजे त्या भाजीला टेस्ट येते. ते चांगलं आता परतून घेऊया आपण. आणि याच्यात थोडंसं मी मीठ घालते. आणि दोन ते तीन मिनिटं चांगले आपण परतून घेऊया चांगले. हे बघा आता चांगले तीन ते चार मिनिटं चांगले परतून घेतलेलं आहे. वीस तीस चाळीस मिनिटं चांगले भाजी शिजलेली आहे. आता मी गॅस बारीक करते आणि भाजी काढून घेते. चला आता याच तेला ह्याच्यामध्ये मी तेल टाकते कढईमध्ये. तेल थोडं जास्त टाकायचं. आता हे तेल गरम होऊ द्या. आता ह्यात आपण गरम झाल्यावर मोहरी टाकायची. आता तेल तापलंय. आता मी पहिला राई टाकून घेते. आता राई तडतडली की आपण थोडंसं हिंग टाकूया. राई तडतडली, आता आपण जिरं टाकून घेऊया थोडं. आणि हा जो मसाला आहे ना आपण केलेला तो याच्यात टाकून घेऊया. हा बघा, हा मसाला टाकून घेतो मी. आता याच्यात ते मसाल्याचं जे आपल्या मिक्सरमधलं पाणी होतं ना वाटणाचं, तेच टाकलंय मी त्याच्यात. आणि आता परतून घेऊया आधी. हे बघा आता ह्याच्यामध्ये मी मसाले टाकून घेते. आता दीड चमचा काश्मीरी तिखट आहे, हे एक चमचा आपला घरगुती मसाला आहे. ह्याच्या ह्याच्या जागेवर तुम्ही कांदा लसूण मसाला सुद्धा घालू शकता. आता ही धना पावडर आहे चांगली एक चमचा, हा गरम मसाला आहे, ही हळद आहे, आणि किचन किंग मसाला सुद्धा तुम्ही थोडा असला ना तर टाकून द्यायचा याच्यात, छान लागतं किचन किंग मसाला. आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत आपण चांगलं परतून घेते. आता याच्यामध्ये मीठसुद्धा घालून घेते मी. मगाशी भाजी शिजताना मी मीठ घातलं होतं आणि आता बाकीचं उरलेलं मीठ आता मी घालून घेते आणि परतून घेते. हे बघा, तेल चांगलं सुटलंय त्याचं, चार ते पाच मिनटं चांगलं परतून घेतलंय. आता आपण भाज्या टाकून घेऊया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा, चांगलं परतून घेतलेलं आहे आता मी. आता याच्यामध्ये मी गरम पाणी टाकते. आता हे गरम केलेलं पाणी आहे. आता तुम्हाला किती पातळ करायची, किती घट्ट करायची त्या हिशोबाने आपल्याला पाणी टाकायचं आपण. तर ही भाजी जास्त म्हणजे पातळ नसतेच भोगीची भाजी. आता याच्यामध्ये मी थोडासा गूळ घालून घेते. हा बघा, गुळाचा खडा एवढा. आणि हा चिंचेचा कोळ, मी चिंचेचा कोळ बनवून ठेवला होता तो घालायचा थोडासा. अतिशय छान लागते चिंचेच्या कोळाने. आता याच्यावर आठ ते दहा मिनिटं आपण मीडियम गॅसवर चांगलं शिजून द्यायचं. आता हे बघा, आता मला बारा ते तेरा मिनिटं लागलेली आहेत ही भाजी शिजण्यासाठी आणि तेवढ्या वेळात मी दोन तीन वेळेला चांगलं परतून घेतलेली आहे भाजी. आता आपली भाजी झालेली आहे. ह्याच्यावर आता कोथिंबीर टाकून घेते मी आणि हे तीळ टाकून घेते आणि गॅस बंद करून टाकते. आज मी तुम्हाला भोगीची भाजी, मिक्स भाज्या मिळून भोगीची भाजी जी करून दाखवलेली आहे ती तुम्ही नक्की करा येत्या मकर संक्रांतीला, भोगीला. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.